नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज अहिल्यानगर येथे गावरान कांद्याच्या एकूण अडतीस हजार दोनशे पासष्ट आणि लाल कांद्याच्या एकूण अडतीस हजार सातशे ऐंशी कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. गावरान कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या गावरान कांद्याला एक हजार नऊशे पन्नास रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तीन नंबर क्वालिटीचे गावरान कांदे नऊशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या गावरान कांद्याला पाचशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच लाल कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीचा लाल कांदा एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे सातशे रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या लाल कांद्याला चारशे रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.